आज बनवूया सुक्का बोंबील फ्राय. आज हे मस्तपैकी साफ केले आहे आणि कापून पण घेतले. आता आपण भाजून घेऊया, मग स्वच्छ धुवूया. आता आपण भाजून घेतोय. आता भाजून झालेत, काढून घेत. भाजून झाले सगळे,
अच्छा,
आता काढून घेणार आहे.
आता काढून घेणार. बघा बायांनो, हे सगळे भाजून झालेले आहेत. आता याला बाजरीचं पीठ लावून स्वच्छ धुवून घेणार आहे.
कोथिंबीर, फुटाणे, खोबरं, आलं आणि लसूण.
हे वाटणसाठी का? ठीक आहे,
हो, हे बोंबलाच्या भाजीसाठी.
बोंबलाच्या भाजीत वाटण वाटतं.
खोबऱ्याचं वाटण झालेलं आहे. आता बाकीचं वाटून घेऊया.
चालेल ना?
हो, थोडं पाणी टाकायचे आणि परत वाटून घ्यायचे ह्याला बारीक.
खोबरं, फुटाणं, आलं, लसूण याची पेस्ट केली आहे.
खोबरं, फुटाणे, आलं, लसूण आणि फुटाणे ह्याची पेस्ट केलेली आहे. आणि मग ह्याला फोडणीला टाक.
आता मी काढून घेते.
ह्या पद्धतीने बोंबलाची पेस्ट तयार करत आहोत.
तर ह्याच्यामध्ये सर आपण कांदा टाकलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, <clears throat> मस्त ब्राऊन मध्ये भाजलेली आहे तेल टाकून, आणि त्याच्यामध्ये हळद मीठ मसाला टाकून एकदम फ्राय केलेला आहे आणि बोंबील टाकून आता फ्राय बनवणार आहे आपण सर.
बोंबील बनताना सुगंध येतो मस्त असा,
हा बोंबील ज्यावेळेस फ्राय होतो का त्यावेळेस हा सुगंध आसपास दरवळला जातो.
जबरदस्त बनतोय आपला हा बोंबील. हे काय आपल्याकडे बोंबील आणि जिरा राईस, जिरा राईस, फिश रस्सा, फिश रस्सा आणि
हो, बस सुकट बोंबील, जिरा राईस, एक भाकरी आणि रस्सा वाटी.
अरे वा,
हे बघा आपण कोथिंबीर टाकत आहे या बोंबलामध्ये.
बाकी बाजरी भाकरी, सॅलड. हे आपण रेडी आहे.
हो, रेडी झाला आता बोंबील सुकट ताट बनवूया आपण आता सध्याच्याला.
सुपर.
हे तयार आहे फ्राय.
आज बनवते मी बोंबील अ, सुकट थाळी. बोंबीलचा हा रस्सा अ, सु चटणी आहे. हे सुकट चटणी आहे. हा रस्सा आहे, चिलपी मा मच्छीचा रस्सा आहे.
अच्छा,
ह्याच्यासोबत बाजरीची भाकरी तिळाची.
अरे वा,
ह्याच्यासोबत हा राईस मिळेल. हा कांदा, लिंबू, टोमॅटो, ककडी या- याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर टाकते. हे झालं आपलं बोंबील सुकट ताट रेडी.
कितीला काकी?
दीडशेला.
काय बात करताय?
हो.
आणि भीमथडी मी तुमचा एकच स्टॉल वाटतं सुकी मच्छीचं?
हो, इथे शंभर स्टॉल आहे, पण सुकट बोंबीलचा आमच्याकडे एक एकच स्टॉल आहे.
अरे बापरे, पूर्ण भीमथडीमध्ये?
पूर्ण भीमथडीमध्ये आमचा स्टॉल आहे सुकट बोंबीलचा.
अरे वा. आणि कितीला ताट आहे?
दीडशेला.
अरे वा. तर अमोल टेस्ट करून सांगेल. अमोल सांग बरं, टेस्ट करून कसं आहे?
वा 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 मंडळी, भीमथडी जत्रेमध्ये शंभर ते दीडशे नॉनव्हेजचे स्टॉल आहेत, पण त्याच्यामध्ये फक्त एकच असा एकमेव स्टॉल आहे जिथे हे सुकट बोंबीलचं ताट मिळतंय मंडळी. सुकट गिरी मला आठवतं आग्रा लोक आग्रा लोकांचं किंवा अलिबागचा एरिया आठवतो, पण आपल्या कर्जत जामखेडचं कुटुंब एवढं सुंदर सुकट सुकट बनवेल. रेअर आहे. आणि इकडे बोंबील,
परत जायचंच नाहीये बेटा.
हम्म त्याचं मस्त असे घरगुती मसाले वापरून, काळा मसाला वापरून त्यांनी केलेलं हे चिलापी मा माशाचं रस्सा.